नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्ही म्हणसाल की मी आता सुगडपूजन का करते, संक्रांत होऊन तर बरेच दिवस झाले. तर हो, संक्रांत होऊन बरेच दिवस झाले, पण आज ना मी हळदी कुंकू करणार आहे. आणि जोपर्यंत रथसप्तमी आहे तोपर्यंत आपण वौसा करू शकतो आणि वौसू शकतो असं सगळेच म्हणतात. आणि संक्रांतीला आम्हाला सुतक असल्यामुळं मी हे केलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज करूया. आणि रथसप्तमीला अजून दोन दिवस बाकी होते, तर आमचा हळदी कुंकू होता आणि हा हळदी कुंकवाचा व्लॉग आहे जो तुमच्यापर्यंत खूप लेट येतोय, कारण मी मैत्रिणीच्या लग्नाला गेले होते, त्यामुळे एडिट करायला काही जमलंच नाही. पण आता मी तो ना एडिट केलेला, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर मला माझ्याकडे जेवढं काही सामान होतं ना तेवढ्याचा मी वौसा बनवला. त्यानंतर मी सुगडे पण घेऊन आले होते, ते धुवून छान त्यांना हळदी कुंकू लावून त्यामध्ये वौसा भरून ना इथं देवासमोर ठेवला. तर एक खण मी तुळशीसाठी आणला होता आणि एक खण माझ्यासाठी आणला होता. तर आज हळदी कुंकू होतं.
हे बघा, ह्यांची ना हळदी कुंकूची आणि बोरण्यांची तयारी चालली आहे.
हा बरोबर, आमची रांगोळी काढायचं चालू आहे. आज आमच्याकडे हळदी कुंकू आहे, त्याच्यामुळे आता आम्ही रांगोळी काढतोय.
त्याच्यामुळेच एवढं डेकोरेट करतात ते.
तर आता आमची रांगोळी काढून झाली, आम्ही इथपर्यंत रांगोळी काढली आहे. आता रांगोळी काढून झाली आणि आता घरातलं आवरायचं आहे. तर अशी ना अशी रांगोळी काढलेली आहे. हळदी कुंकू पण आहे आणि रुद्राचं बोरनान पण आहे. हळदी कुंकवासाठी असे स्टिकर आणले ते आम्ही, आणि आता हे स्टिकर आहे ना ते मी इथं चिटकवणार आहे ह्या भिंतीला. आणि इथं अजून डेकोरेशन करायचं बाकी आहे. आणि इकडे हे वाण ठेवून घेतलेले ते, तर वाणामध्ये ना असे कप आणलेत आम्ही डीमार्टमधून. इकडे वाण ठेवलेत, अजून सजावट करायची आहे. एकीकडे हळदी कुंकवाचं डेकोरेशन माझं चाललं होतं आणि ह्या घरात चाललं होतं बोरनानाचं डेकोरेशन. तर रुद्राचं बोरनान करायचं आहे, त्यासाठीच हे डेकोरेशन चालू आहे. आणि आता वरद आणि ओवी पण इथं मस्त मदत करत आहे छोटी छोटी. आमच्या घरांच्या भिंतींना मुलांनी अशा पेन्सिलने रंगवून ठेवलेल्या आहेत, तरी छान असं इथं डेकोरेशनला मदत करत होते हे दोघंजण माईला. तर इथं आम्ही ना रुद्राचं बोरनान करणार होतो ह्या घरामध्ये आणि त्या घरामध्ये हळदी कुंकवाचं डेकोरेशन करणार होतो. तर हे हळदी कुंकू आमच्यासाठी स्पेशल होतं, कारण ह्या वर्षी ना आम्ही हळदी कुंकू एकत्रच करणार होतो. आणि हे हळदी कुंकू आठवणीत राहणार असणार आहे, कारण की ना थोड्याच दिवसांनी माझी मैत्रीण दुसरीकडं शिफ्ट होणार आहे राहण्यासाठी. तर मग आम्ही ना पुढच्या वर्षी हळदी कुंकवाला एकत्र नसू, त्यामुळे म्हटलं चला ह्या वर्षी आम्ही ठरवलं की एकत्रच आपण सगळं करूया. तर आम्ही वाणामध्ये ना कप आणले होते, तेच इथं टेबलवरती ठेवून घेतले. मुलांच्या स्टडी टेबलचा आम्ही भारी वापर केला, तर जे स्टडी टेबल होते ना तेच मी इथं डेकोरेशनसाठी घेतले. डेकोरेशन जास्त मोठं नव्हतं, सिम्पलच केलं होतं, पण छान दिसत होतं. मस्त असं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली होती आणि त्यानंतर हिरव्या बांगड्या, तांदूळ, फुलं पानांचं थोडंसं डेकोरेशन केलं होतं. हळदी कुंकवाचे हे स्टिकर पण आणलेले होते, ते पण लावून घेतले होते. त्यानंतर हे सुगड्यांमध्ये ना मस्त असं इथं ना सगळं जे असतं ना गहू, त्यानंतर वाटाण्याच्या शेंगा वगैरे, वाटाणे, शेंगदाणे, गाजर हे सगळं छान डेकोरेटिव्ह करून घेतलेलं होतं. ओसा पण तयार करून ठेवलेला होता. टी व्हीला छान असं गाणं लावलेलं होतं हळदी कुंकवाचंच. आणि इथं टेबलवर पण थोडंसं फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं. तर पहा, मी फायनली तयार झाले होते हळदी कुंकवासाठी. आणि हळदी कुंकवाचा असा लुक होता माझा, आणि माझाच नाही तर माझ्या मैत्रिणीचा पण सेम असाच लुक असणार होता. तर आम्ही दोघींनी ठरवलं होतं की सेम सेम साड्या घालायच्या आणि आमच्याकडे सेम सेम साड्या पण होत्या. मग आम्ही ठरवलं की चला सेम सेम साड्याच घालूया आणि गळ्यातलं पण आमच्याकडे सेम होतं. तर मस्त असं आम्ही ना इथं तयार झालेलो आहोत. तर इथं ना आता बाहेर छान दिवे पण लावून घेतलेले आहे. आता बायकांना थोड्याच वेळात ना बोल बोलवणार होतो आम्ही. आणि इथं पहा रांगोळी किती सुंदर दिसत आहे. तर तर ही रांगोळी काढायला ना मला बराच वेळ गेला होता, कारण रांगोळी पण स्पेशलच होती. तर छान अशी आम्ही ही रांगोळी काढली होती बोरनान आणि हळदी कुंकूची. आणि घरांच्या पुढे पण छान अशी रांगोळीची बॉर्डर काढली होती. तर आमचे दरवाजे ना एकदम शेजारी शेजारी आहेत, त्यामुळं आम्ही शक्य शेजारी आहोत आणि सख्खे शेजाऱ्यापेक्षा जास्त आता आम्ही फॅमिली फ्रेंड आहोत. तर इथं ना ह्या घरामध्ये छान अशी पहा मी इथं हळदी कुंकवाची तयारी करून ठेवलेली आहे आणि त्या घरामध्ये ना रुद्राच्या बोरनानाची तयारी केलेली आहे. तर इथं मी आहे ना जो वौसा ताटामध्ये काढून ठेवलेला आहे, इकडं ताटामध्ये हळदी कुंकू घेऊन ठेवलेलं आहे. आणि हे पहा असं आहे डेकोरेशन. डेकोरेशन कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडं कप्पाचे सेट मी एका टेबलवर ठेवलेलं आहे. इथं छान असं इथं छोटंसंच असं हळदी कुंकवाचे स्टिकर लावून डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर इथं जो टेबल आहे ना तर त्या टेबलवर मी ना कॅन्डल लावलेली आहे. तर छान असं तिथं पण थोडंसं फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि छान असे रांगोळीमध्ये दिवे लावल्याच्या नंतर रांगोळी खूप भारी दिसत आहे. आता चला बोरनानाकडं वळूया आपण. तर बोरनान आहे रुद्रचं. तर रुद्राला छान असे इथं ना हलव्याचे दागिने घालून घेतलेले आहे. आणि मुलं तर पहा मस्त असे येऊन बसलेले आहे. आणि जशी संक्रांत संपते ना त्यानंतर बोरनान चालू होतं. आणि लहान लहान मुलांची ना खूप मज्जा असते, कारण चॉकलेट गोळा करायला मिळतात बोरनानात. त्यामुळं ना आता सगळी मुलं अशी ना गोल करून बसलेली होती आणि वाट पाहत होते की आता कधी बोरनान होणार आणि कधी आम्ही चॉकलेटी जमा करणार. तर सगळी मुलं पहा छोटी छोटी इथं बसलेली होती. तर आता ना इथं आम्ही ना औक्षण वगैरे करून घेतलं चार पाच जणींनी. त्यानंतर ना आम्ही इथं बोरनान करायला घेतलं. आणि मुलांना पहा किती घाई झाली होती, म्हणजे ना रुद्र दिसतच नव्हता व्हिडिओमध्ये वगैरे. आणि मुलं ना मस्त असे चॉकलेट गोळा करतात, तर भारी वाटतं हे असं पाहायला. तर मस्त असं इथं मुलं चॉकलेटींसाठी ना हात करत होते, कुणाच्या हातात येत होती कुणाच्या हातात येत नव्हती. पण नंतर पण त्यांना सगळ्यांना आम्ही चॉकलेट देणारच होतो. आणि मस्त असं ना पाच वर्षापर्यंत बोरनान करतात आणि खूप मजा येते बोरनानाला. मुलं मस्त आनंद लुटतात, लहान मुलांची खूप मजा असते बोरनानामध्ये. तर इथं बोरनान झालं. बोरनान झाल्याच्या नंतर आता हे पहा सगळी मुरमुरे झाले होते. तर इथं आम्ही ना ह्या घरामध्ये हळदी कुंकवाला सगळ्या बायकांना बोलवलं, तर सगळ्याजणी आल्या. त्यानंतर मी सगळ्यांना ना हळदी कुंकू लावून घेतलं. आणि संक्रांतीच्या दिवशी माझं जे ववसायचं राहिलं होतं ना ते आता मी ववसून घेणार होते, कारण असं म्हणतात तर की रथसप्तमीपर्यंत आपण ववसा करून ववसू शकतो. त्यामुळेच मी ववसा बनवला होता आणि माझ्याकडे जेवढं काही सामान होतं तेवढ्या ह्याच्यात मी केलं होतं.
तर इथं सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि सगळे असे खालीच बसले होते. आणि त्यानंतर मी ना सगळ्यांना ओवसून पण घेतलं होतं. प्रत्येक ठिकाणच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. तर आमच्या ठिकाणी पण अशी पद्धत आहे. तर आता ओवसताना आमच्या इकडं म्हणतात सीतेचा ओवसा रामाचा ओवसा जन्मोजन्मी ओवसा आला नगरात आणि घ्या पदरात. तर मग आपण जो ओवसा आहे ना तो त्यांच्या पदरामध्ये द्यायचा. तर आता संक्रांतीचं जे काही ओवसायचं राहिलं होतं ना ते आज हळदी कुंकवाला ना पूर्ण झालं होतं. तर आता मी हळदी कुंकू ते लावून घेतलेलं होतं. त्यानंतर आता इथं ना ओवीची मम्मी हळदी कुंकू लावत होती. आता मी माझ्या मैत्रिणीला ओवीची मम्मी का म्हणते त्याची एक स्टोरी आहे एक छोटीशी, ती नंतर सांगेल तुम्हाला. तर आता सगळ्यांना ना हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर ना सगळ्यांना वाण पण देऊन घेतले. त्यानंतर इथं सगळ्यांना तिळगुळ पण वाटले आणि दूध पण गरम करायला ठेवलेलं होतं. आणि हळदी कुंकवाच्या निमित्तानेच असं आपण बायकांना एकत्र बसतो, बोलतो, मस्त गप्पा छप्पा होतात, तर भारी वाटतं असं. तर सगळ्याजणी घरी आल्याच्या नंतर तर इथं मस्त असं ना दूध गरम केलेलं होतं. मग सगळेजण ना मस्त असं दूध पिता पिताच गप्पा मारत होते आणि छान असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आमचा झालेला होता. तर तर छान असं हळदी कुंकू झालं. त्यानंतर आम्ही दोघींनी मिळून ना छान छान फोटो काढले, व्हिडिओ पण काढले. आणि आम्ही दोघींना कशा दिसत होतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा, आमचा लुक कसा दिसत होता, कारण आम्ही सेम सेम केलं होतं मस्त असं. आणि मस्त अशा मेमरीज आम्ही कॅप्चर करून ठेवलेल्या होत्या, कारण पुढच्या हळ पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकवाला आम्ही सोबत नसू दोघी, त्यामुळं, कारण ते शिफ्ट होणार आहे थोड्याच दिवसात दुसरीकडं. तर छान असं डेकोरेशन होतं आमचं आणि छान अशी आम्ही ना ही हळदी कुंकू केलं होतं एकत्रच. तर ते म्हणतात ना आयुष्यात एक तरी मैत्रीण असावी जी स्वार्थाशिवाय तुमच्यावर खूप प्रेम करेल, तर माझ्या आयुष्यातली हीच ती मैत्रीण आहे.
तर फायनली हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता हे सगळं मला आवरून घ्यायचं आहे. आता हे सगळे साडी वगैरे काढून ठेवायचे. तर चला तर मग मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.